आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नागरिकांनी उत्साहात साजरी करतानाच शांतता राखली पाहिजे, पोलिसांसह शासकीय यंत्रणेला मदत केली पाहिजे, असं आवाहन सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांनी शिवजयंती निमित्तानं आयोजित शांतता समितीच्या बैठकीत केले. शिवजयंतीनिमित्त पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या अध्यक्षतेमध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते मंगेश भामरे, राजेंद्र खानकरी, अब्दुल बोहरी, ॲडव्होकेट रुपाली पंडित, किशोर कदम, राजन सिंग चौधरी, मंगल सिंग जोहरी, पंडित अहिरे, प्रवीण सोनवणे, सागर सोनवणे, श्रेयश टाटिया, सचिन अहिरे, गणेश सोनवणे आदींसह नागरिक उपस्थित होते.
उद्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सटाणा शहरामध्ये दत्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणावर व उत्साहामध्ये साजरी करणार आहेत. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना सटाणा पोलीस ठाणेतर्फे विनंती करण्यात येते की शांततेमध्ये आणि उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करण्यात यावी. कुठेही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न होणार नाही. साजरी होणाऱ्या शिवजयंतीमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही याची सर्व सटाणा शहरातील कायदाप्रेमी व सुजाण नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. मला खात्री आहे की देव मामलेदार श्री यशवंत महाराज यांच्या यशवंत नगरीतील सर्व सुजाण नागरिक कोणताही प्रश्न निर्माण होऊ देणार नाहीत व सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती शांततेमध्ये आणि आनंदामध्ये साजरी करतील व पोलीस प्रशासनाला सहकार्य करतील. जय हिंद.